Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media PRESS MEDIA LIVE.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
देशात कोल्हापूर जिल्हा परिषद अग्रस्थानी आणण्याचा संकल्प करूया, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. आदर्श शिक्षक व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सोहळा संपन्न. पुरस्कार शिक्षक व शाळांचे अभिनंदन करतो. शिक्षकांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासात योगदान देऊन पुरस्कार प्राप्त शिक्षक व शाळांची प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. देशात कोल्हापूर जिल्हा अग्रस्थानी आणण्यासाठी संकल्प करूया, असे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री ना प्रकाश आबिटकर यांनी केले. ते जिल्हा परिषद कोल्हापूर, शिक्षण विभाग प्राथमिक यांच्या वतीने जाहीर झालेल्या जिल्हा शिक्षक पुरस्कार सन 2024-2025 व 2025-2026 आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार वितरण व सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी महासैनिक दरबार हॉल, लाईन बाजार रोड, कसबा बावडा, कोल्हापूर येथे पुरस्कार सोहळा पार पडला. ते बोलताना म्हणाले की पुढील वर्षी 5 सप्टेंबरलाच पुरस्कार वितरण करून शिक्षकांचा सन्मान करावा. पुरस्कार सोहळा हा आनंदाचा क्षण भावी आयुष्यासाठी प्रेरणादायी ठरतो. शिक्षण विभागाच्या महत्त्वपूर्ण ठरलेल्या अभियानांमुळे सर्वजण कौतुकास पात्र ठरले याचा अभिमान वाटतो. शाळांच्या भौतिक सुविधासाठी 110 कोटी रुपयांच्या निधीचे नियोजन शाळांसाठी केले, गतिमान करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. ऑनलाईन पुरस्कार देणारी राज्यातील कोल्हापूर जिल्हा परिषद ही पहिली ठरेल. आमदार अशोकराव माने म्हणाले की विद्यार्थी सक्षमपणे उभे राहण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी कार्यरत आहेत. जिल्ह्याचा गौरव करण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी आपल्या प्रास्ताविक करताना म्हणाले की मिशन अंकुर, मिशन उत्कर्ष, नो बॅक बेंचर्स, निपुण ॲप कोल्हापुरातून महाराष्ट्रात पोहोचले आहे. 100% शाळात सीसीटीव्ही बसविण्यात आले. महाराष्ट्रात सर्वाधिक 18 वेळा पदोन्नती घेऊन शिक्षकांची काळजी घेण्यात आली आहे. शिक्षक पुरस्कार कॉम्पिटिशन टफ होते. कोणाला निवडायचे असा प्रश्न पडला होता. इतके चांगले शिक्षक कोल्हापुरात आहेत. पुरस्कारप्राप्त शिक्षकांपैकी राजमोहन पाटील मनोगतात म्हणाले की हा पुरस्कार सोहळा अविस्मरणीय क्षण आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार हा फक्त आमचा नसून विद्यार्थी, पालक व शाळा व्यवस्थापन समितीचा आहे. शिक्षकांच्या सुविधेसाठी वेळेचा अपव्यय थांबविण्यासाठी भविष्य निर्वाह निधी, जीपीएस संगणक ई प्रणाली कोल्हापूर जिल्हा परिषद कार्यान्वित करीत आहे. त्याचे अनावरण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे हस्ते झाले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांचेसह जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, पुरस्कारप्राप्त शिक्षकांचे कुटुंबीय, मित्रमंडळी, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
PRESS MEDIA LIVEसाठी युनुस लाडखान, दत्तवाड.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.